अलिबागचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांची विद्युत अधिकाऱ्याला जिवे ठार मारण्याची धमकी वीज बिल वसुली थांबवा अन्यथा ठार मारू अशी धमकी थर्टी फर्स्ट आलंय व्यावसायिकांचे बिल वसुली थांबवा तुम्ही इथून बदली करून जा नाहीतर मार खाणार धमकीची ऑडिओ क्लिप व्हायरल सदर व्हायरल व्हॉइस क्लिपची तेज मराठी न्यूज चॅनल पुष्टी करत नाही ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज अलिबाग रायगड हॅलो साहेब महेंद्र बोलतो आमदार हा बोला आता या मंथ एंड पर्यंत किंवा पाच तारखेपर्यंत बिलांची वस्तू थांबवा पण थर्टी इथे व्यावसायिक काही मंडळी आहेत अच्छा ते माझ्या हातात नाही सर ते कोणाच्या फोन चालू ठेवा फोन चालू ठेवा मुलानीला फोन लावते तुमचा राठोड कोणतरी अधिकारी आहे बघा इकडे आपल्या मुरुडला ओके okay, आता मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग सांगतो मीच लोकांना त्याला मजबूत मारा रेकॉर्ड करा तुम्ही त्याच कारण असं आहे की मंथ एंड आहे काही आता आता थर्टी पर्सेंट व्यवसाय आहेत त्याची बोली भाषा ठीक नाही एक तर त्याला बदला अर्जंटली नाही मीच आमदार म्हणून सांगतो त्याला फर्च टाकायला सांगतो बोलून घ्या तर मी चार पण एवढा चांगल्या साफ करेन ना तू कामाला येणार होता त्याला बोलायचं हे आहे मी माझे पोरांना सांगितले त्याला उद्या ठोका उद्या ठोकतील बोलून घ्या आणि जर कुणाला गेला आहे तिथे तो फालतू माणूस आहे तुम्ही त्याला बदला आमदारांची बोलायची परिभाषा नाही ना तर मी मला जर भेटला ना मला भेटला त्याला कपडे उतरून आणि माझं बोलायला कधी झाल्यावर तुमचं माझं बोलणं तुमचं माझं कधी झालं ऐका ना ना सुधैवाने मी आमदार म्हणून लोकप्रतिनिधीला सांगतो लोकर आहे मालक नाही आहे कळलं ना आणि तुझी आहे ना नाही कधी झाला ते तरी सांगा म्हणजे ते मी तुम्हाला ते कधी वेगळं बोललो कसं कसं कधी संवाद कधी झाला ते ना आता सुधैवाने तुम्ही नाही समोर मी तर काय बोलू तुम्हाला तुम्ही एक काम करा इकडे बदलून जा पण ते माझ्या हातात नाही ना मी नाही तर माझ्या बदली झाली तर चांगलंच आहे माझ्यासाठी पण चांगलं आहे महाराष्ट्रापेक्षा बदली करून जा मी मुलांनी सांगितलं लोकल ताप करून चला ओके तर मला हातात थोडी माझी बदली माझ्या हातात नाही ना बदली बदली नाही ऐकून घ्या तुम्ही उद्या दिवस बोलू नका त्याला पोरांना शोधून त्याला मारायला लावतो मग त्याच्या बदली होईल